नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. आज आहे चौदा ऑगस्ट आणि आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी इथं आता गव्हाचं दळण करत बसली आहे, कारण गव्हाचं पीठ संपत आले त्याच्यामुळे. आणि लेक माझी किचनमध्ये काहीतरी खटाटोप करत करत होती, ते मला जाणवत होतं, पण म्हटलं दळण झाल्याशिवाय आपण काय उठायचं नाही, म्हणून मी दळण करत बसली. नंतर दळण करून झाल्यानंतर मी आत किचनमध्ये बघायला गेली तर लेकीन माझ्या गुलाबजाम बनवायला घेतले आणि मला वास वगैरे येत होता पाकाचा, पण म्हटलं जाऊ दे, काय बनवते ते बनवू दे. बघते तर मग गुलाबजाम इथे छान असे बनवून घेतलेत तिने आणि एकीकडे तेल पण तापायला ठेवले आणि थोडेसे तळून पण घेतलेत गुलाबजाम आणि दुसरीकडे पाक बनवायला ठेवला आहे. हे बघून मला एवढं आश्चर्य वाटतं की तिच्याकडे एवढी छान अशी कला जेवण बनवायची, म्हणजे काही तिला बनवायला सांगितलं ती प्रयत्न तरी करतेच, असं तिचं चालू असतं. मग तिचं बघितलं सगळा पराक्रम आणि म्हटलं आपण आता जेवून घेऊया, कारण जेवायला मला खूप उशीर झाला, सव्वा चार झाले. कारण एक काकी आल्या होत्या, त्यांचं ब्लाऊजचं माप घेण्याच्या नादामध्ये मी अर्धवट जेवले आणि उरलेलं जेवण मी सव्वा चार वाजता करून घेतलं. पाणी पिऊन झाल्यानंतर मग लेक माझी मला म्हणाली की मला आता गोळे करायचा कंटाळा आला आहे आणि तू आता गोळे बनवून दे मला, मी तळून घेते. मग मी इथं गोळे बनवायला घेतली. त्यानंतर ती थोड्या वेळाने येते आणि आमच्या दोघींमध्ये काहीतरी जोक होतो म्हणून आम्ही दोघे हसतो. आता पुढे बघा ती कशी बोलते एकदम कॉन्फिडंटली.
सो मी आता बनवलेले होते गुलाबजामुन आणि मम्मी ते गोळे करून देते, थोडंसं राहिले त्याचे आणि बाकीचे मी तळले.
जेवढा माझ्यामध्ये कॉन्फिडन्स नाही तेवढा तिच्यामध्ये आहे. इथे माझे गोळे बनवून झाले. त्याच्यानंतर दळण न्यायला दळणवाले काका आले होते, म्हणून मी दळण बाहेर नेऊन ठेवत होते. आता तुम्ही म्हणाले काका वगैरे काय दळण न्यायला येतात, आमच्या इथे एक काका आहेत, ते दळण घेऊन जातात आणि आणून देतात, ते पण सायकलवरून, कारण मोठी मोठी दळणं त्यांच्याकडे असतात ना, मग ते घेऊन जातात सायकलवरून. पण बिचारे कष्टाळू आहेत खूप, कधी नाही नाही म्हणत, कारण त्यांचं ते व्यवसायच तो आहे की दळण दळून देणे वगैरे. त्यानंतर मी तया तयार झाले आणि स्वराजा स्वराजला आणायला शाळेमध्ये गेली. तर शाळेमध्ये जात असताना मला एक हा ग्रीनरी पॉईंट दिसतो ना, तिथे खूप छान वाटतं वाटतं. डोंगर आहेत आणि खूप अशी झाडे आहे, म्हणजे जंगल आहे ते. हा आमचा शाळेत जाण्याचा रस्ता आहे. आणि त्याच्यानंतर शाळेमध्ये सर वगैरे तयारी करताना दिसल्यानंतर मला जुने दिवस आठवले शाळेचे. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. पंधरा ऑगस्टची तयारी करत होते सर मुलांना घेऊन. आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर घरी आल्यावर हे थोडेसे नाटकं <laughs> चालू असतात, लाड वगैरे, लाडात येणं वगैरे. तर मी स्वराजला गुलाबजामचं सरप्राईज दिलं, त्याला विचारलं कसं वाटलं.
कसं वाटलं? कसं लागतंय? कोणी बनवलंय सांग?
मम्मी.
नाही, दीदीनी बनवलंय.
गुलाबजाम खाऊन झाल्यानंतर मग मी त्याचा संध्याकाळी अभ्यास घेतला आणि एक साडी पिको फॉलला आली होती, ती अर्जंट म्हणजे पंधरा ऑगस्टला नेसायची होती, मग ती बरोबर सव्वा अकरा वाजता करून दिली. चला तर मग बाय.